नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे सोलापूर. आवक आहे बत्तीस हजार एकशे सहासष्ट क्विंटल. किमान दर शंभर रुपये, कमाल दर दोन हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर एक हजार एकशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती धुळे. आवक आहे दोन हजार सहाशे पंचावन्न क्विंटल. किमान दर दोनशे रुपये, कमाल दर एक हजार पाचशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे साठ रुपये. पुढील बाजार समिती जळगाव. आवक आहे एक हजार आठशे शहात्तर क्विंटल. किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर नऊशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती नागपूर. आवक आहे दोन हजार दोनशे क्विंटल. किमान दर एक हजार रुपये, कमाल दर एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती पेन. आवक आहे तीनशे एक्क्याऐंशी क्विंटल. किमान दर दोन हजार दोनशे रुपये, कमाल दर दोन हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती साक्री. आवक आहे चार चार हजार पंचवीस क्विंटल. किमान दर सातशे रुपये, कमाल दर एक हजार पाचशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये.